नमस्कार, आत्ता आपण आलो आहोत अशोक माळशेकर यांच्या कोराळे बुद्रुक माळशेकरवाडी या ठिकाणी. त्यांची या ठिकाणी 2 एकरामध्ये यांनी डाळिंबाची लागवड केली होती. जवळपास 80% झाडे रात्रीच्या वादळामध्ये उमळून पडलेत. आपण पाहू शकता, ही अशी झाडं आहेत, ही पूर्ण झाडं तुटून पडल्यात. आज त्यांचं दिवसभर काम चाललेलं आहे. काट्या उभ्या करून अशा पद्धतीच्या मजूर लावून काट्या उभ्या करून त्या झाडाला जीवदान द्यायचं काम चालू आहे. मात्र ही झाडं किती टक्के लागतील हे आता येणारा काळ ठरवेल.
मॅडम कधी येतात? तलाठी येऊन गेले पंचनामा करून.
नाही नाही.
बरं, म्हणजे काय आता अडचण नाही, आमच्या आम्ही बाकीची कामं करून घेतो आता. हो भाऊसाहेब, या की. बघा, ह्या कंडिशन आता उभा करत्या, सगळं काम चालू आहे. फार फक्त हातात मिळणार आणि बाकीचं झाड निश्चित बनत चालणार, कारण जी पक्व अवस्थेत झाड मोडले म्हणजे मुळ्याला त्यांनी कटिंग केलेली आणि मुळ्याला कटिंग केल्यामुळं सगळ्या गोष्टीच आता येणाऱ्या आपल्या हातातल्या गोष्टी सुटून गेल्या.
हे बघा ना.
हो, मी झाड दुय्यम अवस्थेत गेलं.
मेन मुळे तुटून गेली, आता काय राहिलं का?
ते गेलं ना, हे तर झाड उपटून पडले बघा, काय राहिलंच नाही.
नाही ना, आता हे तर पाहिजे संपलंच झाड.
संपलं झाड. अशी लय झाडं संपलेत, लय झाडं संपलेत पावसात.
काय ही जी कळक उभा आहे ना, सगळं आता असा प्रयत्न केलाय फक्त पडतंय.
ती हा ती दोरी सोडली की झाड खाली पडते.
ते आता काय उगाच ते काय काय झाड परत
ही तुम्हाला हे प्रयोग बघायचा आहे का भाऊसाहेब?
फळाची उभी करायची चालली.
हे प्रयोग बघायचा आहे का?
नाही नाही, मग आता काय मला कळत नाही काय? हा, हे बघा आता हे बी झाड गेलं ते
म्हणजे वस्तुस्थिती तर बुवा लय बेकार आहे.
गेलं गेलं नाही, सगळी ही सगळी झाडं आता ही जेवढं कळक उभा आहे ती फक्त
कामाचं. आता हे असं थोडं हे असं आहे, याचं थोडंसं होईल मग सरळ थोडंसं जीव तरी
हे तेवढंच प्रयत्न झाले किंवा सरळ करत प्रयत्न.
तेव्हा ते झाड अख्खं उपटूनच पडलं साहेब.
सिंगल झाड असेल ते तर गेलंच कामाचं.
तेव्हा ते झाड पडलं तिकडेच.
हम्म.
म्हणजे काय राहिलं नाही, फक्त उभं करायचं काम चाललंय डायरेक्ट.
मी सत्यवान गंगाराम माळशिकरे, राहणार माळशिकरेवाडी, कोराळे बुद्रुक, तालुका बारामती. रात्री 7:30 ते 8च्या दरम्यान एक निसर्गानं चक्रीवादळ, एक थैमान, थैमान म्हणलं तरी चालेल, थैमान या हिशोबानं आज आमच्या वाडीवर होऊन गेलं. या थैमानानं आम्ही लहान मुलाप्रमाणे ह्या जोपासलेल्या बागा एक क्षणार्धात नाहीशा होऊन गेल्या. सरकारच्या धोरणाप्रमाणे तुम्ही फळबागाकडे वळा, फळबागाकडे आम्ही वळलो. आम्ही या गोष्टी मुलाबाळांना घेऊन यशस्वीरित्या यशस्वी करण्याचा प्रयत्न केला आणि बार धरला. बार धरल्यानंतर आम्ही सर्व गोष्टी सफलतेने आणून करत आज निसर्गाने आम्हाला एक क्षणार्धात नाहीसं करून टाकलं. अंदाजे आमचा एक 6 ते 7 लाखाचं नुकसान एकरी याप्रमाणे होऊन गेलेलं आहे. मग आमची एवढीच अपेक्षा आहे की सरकारने या गोष्टीवर लक्ष देऊन फळबागासाठी आम्हा तरुणांना यामध्ये सहकार्य करावं अशी मी सरकारला विनंती करीत आहे.
रात्री जे वादळ झालं त्या वादळामध्ये कोऱ्हाळे बुद्रुक, माळशिकारेवाडी, कोऱ्हाळे खुर्द, बजरंगवाडी या गावामधील व थोपटेवाडी या गावामधील युवकांनी ज्या प्रमाणात सरकारने सांगितल्याप्रमाणे बागा लावल्या होत्या, बागा लावल्यानंतर खूप मेहनत करून त्यांची बाग सक्सेस केली. पण रातच्या वादळामध्ये दत्तात्रय सोपान माळशिकारे, सत्यवान गंगाराम माळशिकारे, लक्ष्मीबाई गंगाराम माळशिकारे, कल्याण विठ्ठल माळशिकारे, सतीश वसंतराव माळशिकारे, नाना स्वानंदराव भगत, दत्तात्रय विठ्ठल माळशिकारे व इतर अनेक कार्यकर्ते किंवा शेतकरी ह्या लोकांच्या भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ती नुकसान भरपाई सरकारने अति तातडीने करण्यात यावी ही सरकारला आम्हा ग्रामस्थाच्या वतीनं कळकळीची विनंती.